छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. शहरात सर्वत्र लगबग बघायला मिळाली. प्रभाग क्रमांक 21, 22 आणि 27 मध्येही उमेदवारांची मोठी गर्दी झाल्याचं चित्र बघायला मिळालं.
सकाळपासूनच निवडणूक कार्यालयांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठी धावपळ सुरू होती. अनेक उमेदवारांनी समर्थकांसह मिरवणुकीच्या स्वरूपात शक्ती प्रदर्शन करत आज अर्ज दाखल केले. युती तुटल्याच्या पार्श्वभूमीवर राजकीय चित्र बदलले असून त्यामुळे यावेळी जास्त उमेदवारांना संधी मिळणार असल्याचे मत राजू वैद्य यांनी व्यक्त केले आहे.
27 प्रभाग क्रमांक 27मध्ये ड प्रवर्गामध्ये मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे भारतीय जनता पक्षातर्फे.
उबाठामध्ये तुम्ही होता, भाजपमध्ये आलात. प्रभाग 22 तुमचं राहतं, ऑफिस तिथं सगळं आहे, 27मध्ये जाण्याचं?
नाही, प्रभाग 22मध्ये माझं ऑफिस नाही, माझं ऑफिस 27मध्ये आहे. प्रभाग 22 आणि प्रभाग 27 दोन्हीकडे माझा मूळ वार्ड होता, तो अर्धा अर्धा विभागला गेला आहे आणि माझं ऑफिस 27मध्येच आहे, त्यामुळे मी 27मध्ये जातो.
तर आता युती तुटलेली आहे, काय वाटतंय, चांगलं झालं वाईट झालं? कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून काय वाटतंय?
सगळ्यांना लढाई संधी मिळेल, आपण याला संधी म्हणून घेतलं पाहिजे, चांगलं झालं म्हणायला पाहिजे.
युतीचा सकारात्मक.
निश्चितपणे सगळ्या कार्यकर्त्यांना लढाई संधी मिळेल ना, त्या पक्षातल्या ह्या पक्षातल्या. ठीक आहे, निवडून कोण येईल काय येईल तो नंतरचा भाग आहे, पण संधी तर मिळेल.